आपण 3 तास पिक्चर बघितला तर आपण काय म्हणतो? पिक्चर आवडला तर आपण काय म्हणतो की पैसे वसूल झाले, आणि नाही आवडलं तर म्हणतो पैसे वेस्ट गेले. जर आपण 3 तासाचा एवढा विचार करतो तर आयुष्य तर एकदाच भेटते ना. मग आपल्याला असं किड्यामुंगीसारखं नाही जगायचं बाबा. फक्त ऑफिसला जातोय, घरी येतोय, ऑफिसला जातोय, घरी येतोय, 2 2 BHK flat घेतलाय, त्याचं लोन फेडत बसलोय, 20 वर्ष त्याच्यातच गेले, असं नाही जगायचं. आपल्याला आपली जिंदगी वसूल करून घ्यायची. तर मग आपल्याला काहीतरी उत्तर मिळालं पाहिजे, वाय, WHY, की आपण का जगतोय याचं उत्तर जोपर्यंत आपल्याला मिळत नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोणतीच गोष्ट सुख देऊ शकत नाही. आणि जेव्हा तुम्हाला याचं उत्तर मिळेल की आपल्याला का जगायचंय, तेव्हा तुम्हाला कोणत्याच गोष्टीची गरज पडणार नाही. बाह्य भौतिक सुखावरती आणि बाह्य गोष्टीवर तुमचं सुख अवलंबून नसणार. काय मला तेव्हाही असं वाटायचं की आपल्याकडे 500 रुपये आहेत ना, मग 500 रुपयामध्ये आपण एक पिझ्झा आणून खाऊ शकतो किंवा 500 रुपयामध्ये आपण 50 वडापाव आणून 50 जणांमध्ये वाटून खाऊ शकतो. सुख तर तेच आहे खायचं, पण ते वाटून खाल्लं तर ते 50 पटीनं वाढतं ताई. आज आपण AC रूममध्ये बसून चर्चा करत बसतो, पेपर वाचतो आणि म्हणतो की इथं वाईट व्हायलंय, तिथं वाईट व्हायलंय, असा बदल घडायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, याने असं करावं, त्याने तसं करावं. अरे पण आपण दुसऱ्याला सांगतोय ना, तू ह्या समाजाचा घटक आहेस, तू ह्या समाजामुळे मोठा झालास, इथल्या प्रत्येकानं काही ना काहीतरी तुला आयुष्यभर मदत केलेली आहे, तुझं जे आयुष्य हे समाजाचं देण आहे, मग समाजाचा घटक म्हणून तू का पुढे येत नाही? तुला जर समाजामध्ये परिवर्तन करावं वाटतंय तर ते तुझ्यापासून सुरुवात करायला पाहिजे.
पण म्हणजे जेव्हा तुम्ही शिकत होतात, नोकरी करत होतात, तेव्हापासून आजतायगत फार काही परिस्थिती बदललेली नाही.
नाही बदलली,
पण त्यावेळेसही एखाद्या शेतकऱ्याला आपलं मुलगा कलेक्टर होईल ही आशाही नसणं, यापेक्षा
आशाही नसणं हे दुर्दैव होतं सिस्टीमचं, हे दुर्दैव होतं समाजाचं. आणि मग मी म्हटलं की उद्या मीही 25 वर्षानंतर कुठेतरी अमेरिकेत सेटल झालेला असेल, मीही 25 वर्षानंतर कुठेतरी अजून खूप चांगल्या घरामध्ये राहील, चांगली गाडीमध्ये फिरेल आणि परत हीच चर्चा करेल की समाजामध्ये काही बदल घडत नाही. आणि मग तो बदल आपण आपल्या स्वतःपासून करायला पाहिजे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी हे का नाही करायचं? आणि मग तिथून सुरुवात झाली की आपण काय करू शकतो. तर म्हटलं आपलं जे आयुष्य आहे ते शिक्षणामुळे उभं राहिले, तर या मुलांना जर चांगलं शिक्षण मिळालं तर हे स्वतःच्या पायावर उभे राहतील, या चक्रातून हे बाहेर पडतील. आणि समाजामध्ये जर तुम्हाला परिवर्तन आणायचं असेल, जात धर्म असेल, रंगभेद असेल, स्त्री पुरुषाचे भेद असतील, सगळ्या गोष्टीला एकच उत्तर येत आहे, ते म्हणजे शिक्षण. समाजाला जर तुम्ही सुशिक्षित केलं तर तो बोलता होईल, तो प्रश्न विचारेल, तो चांगला पुढे जाईल. जो समाज शिक्षित आहे तेच देश पुढे गेलेत, जेथे समाज शिक्षित आहे तेच राज्य पुढे गेलेत. आणि मग मला असं वाटायचं की माझ्या शेतकरी बांधवाला शिक्षण मिळायला पाहिजे. शिकला बळी तर टिकला बळी, शिकेल बळी तर टिकेल बळी. आणि बळीराजाला जर मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर त्याला शेतीचं सुद्धा आधुनिक शिक्षण मिळावं. उद्या त्याला शेती जरी करायचं असेल तरी तो शिक्षणामुळेच पुढे जाऊ शकतो. आणि मग शिक्षणाचा धागा घेऊन मी ठरवलं की आपण काहीतरी करायचं.
पण हे सांगताना ना खूप असं छान वाटतंय.
जेव्हा हे स्वतःवर येतं, अर्थात आई-वडिलांनी इतकं स्ट्रगल करून तुम्हाला शिकवलेलं आहे, म्हणजे तुमचंही स्ट्रगल काही कमी नाही.
हो हो.
अशा वेळेला चांगली चालणारी एखादी नोकरी आपला मुलगा सोडतोय, हे घरी जेव्हा तुम्ही सांगितलं, तेव्हा आईची खास करून काय रिएक्शन होते? आई-वडिलांनी काय
मी जेव्हा ठरवलं ताई, की म्हटलं आपण हे सगळं सोडायचं आणि मुलांसाठी काम करायचं, त्यांना शिक्षण देण्यासाठी काम करायचं. ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केलीत परत त्याच्या मुलावरती वेळ येऊ नये, त्याला त्याच्यामुळे त्याला मुख्य प्रवाहात आणायचं.